नमस्कार, माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणी, आपल्या घराची वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे आणि आता आपले ब्राह्मण काका आलेत, आपले गुरुजी, आणि त्यांचीही मांडामांड चाललेली आहे, आवरासावर चालले. तसंच आपल्या इकडे शेडमध्ये मस्त आपल्या बाईंचा, ताईंचा आणि आईचा मिळून पोळ्यांचा स्वयंपाक चाललेला आहे. पुरणपोळ्या बनवतात नैवेद्यासाठी. हे बघा बाई, किती वाजता उठलो आपण सकाळी?
सहा वाजता.
सहा वाजता उठलो आणि तिथून पुढे सगळे आवरासावर चाललेली आहे.
तयारी चालली.
आमच्या ताई हवा पोळी आमच्या बाईंची किती टम्म फुगलेली आहे, उलटा दिसली का? तर आमच्या सगळ्यात ज्येष्ठ आमच्या मैत्रीण आमच्या दांगटबाई आहे ना बाई, तर त्यांचं पोळ्या भाजायचं काम चाललेलं आहे, चाललंय स्वयंपाक. चला आता घरात आवरासावर चालली आपल्या काकांची, मी ते दाखवते. तर इकडं माझे वडील आलेले आहे, दादा हाय करा दादा.
बोला, बरोबर आहे.
<laughs> इकडं आमचे दादा आहेत, माझे भाऊ इकडं बसले आहे, सोनूचे पप्पा. तर चालले सगळ्यांचं. इकडं आमच्या मावशी आलेल्या आहेत. बरं आहे का मावशी?
बरे बरे.
आता सोनाने सरबत केलाय, घ्या सगळ्यांनी सरबत. इकडे बसल्यात आई. तर चला आता घरामध्ये काय काय चाललेलं आहे आपण बघूया. तर मस्तपैकी तोरणं वगैरे लावले, तर दरवाजाला फुलांचंही तोरण लावले आणि पानांचंही लावलेलं आहे. इकडं किचनमध्ये बघूया काय चाललंय आपण. श्रद्धू झाला का बाळा सरबत? तर पाहुण्यांसाठी बघा इकडं श्रद्धू सरबत बनवलेला आहे, काचेचे ग्लास भरतीये. इकडे आमच्या अक्कांचा चाललेला आहे प्रसाद. अक्का तर मस्त रव्याचा प्रसाद बनवलेला आहे आपल्या साजूक तुपातला अक्कांनी. अक्कांच्या जोडीला आमच्या ताई पण होत्या. ताई कुठे गेल्या अक्का?
बाहेर गेली.
ताई अहो प्रसाद अक्का एकट्याच बनविते. हा <laughs> तर काजू बदाम ताईंनी त्यांना बारीक करून दिलेत मस्तपैकी.
अगं मी आत्ताच मदत करत होती, आत्ताच गेली बाहेर, फोन आला म्हणून.
दोघींनी, दोघी बहिणींनी मिळून असा प्रसाद बनवलेला आहे आजचा. इकडं आपले गुरुजी आणि काकी, तर यांचं चाललेलं आहे पूजा वगैरे मांडायचं, होम हवन मांडलेलं आहे. इकडं सगळे चौरंगावरची मांडामांड झालेली व्यवस्थित.
सगळं समजून सांगतो तुम्हाला, आपला विधी काय आहे काय नाही, काय देवा कुठं लागली हे सगळं तुम्हाला देव देतो आपण.
तर आता थोड्याच वेळात आपली पूजा चालू होणार आहे. देव आणले, देव आणले.
आणलेत का देवांना हळद कुंकू अक्षदा फुलवा आणि तुमच्या हातामध्ये घ्या देव.
हा नाही आता असं इथून चढतो ना तिकडून, असं इकडं तोंड होतंय ना म्हणून. किचनवरती आपलं छान असं आपल्या चुलीवरती दूधही उतू लावलेलं आहे, कारण वास्तुशांतीच्या वेळेसला आपल्या किचनमध्ये दूध उतू गेलंच पाहिजे. तर मातीची अशी मस्त चूल आणलेली आहे.
दूध उतू गेलेलं आहे आपलं मस्तपैकी आणि हे सगळं आपल्या चुलीवरचं दूध उतू गेलेलं बघण्यासाठी बघा आपले सगळे मंडळी इकडे जमा झालेले आहेत.
ते बघ आता गेलं.
हा गेलं आता. तर आपली आता आका कशी झाली पूजा?
खूप छान झाली, विधिवत सगळं पूर्ण झालं.
विधिवत सगळे, हा सगळं पूजा वगैरे झालेली आहे. होम हवन झालं. आता सगळा धूप दीपांचा वास सगळ्या घरात दरवळतोय सगळीकडे बघा सगळा.
आई आई आता सध्या ते असंच
तर आता सगळं होम हवन झालं, सगळं विधिवत पूजा झाली. आता आमच्या अक्का सगळे नैवेद्य ठेवतात देवांना, दोघं भाऊ.
म्हटलं तेव्हा नाही आवडत. मॅक्सी घालणार आहे म्हणून.
तर सगळी नवग्रहाची पूजा आहे ना अक्का? इकडं कलश पूजन सगळं सगळं झालेलं आहे आपली पूजा.
दाजींनी शर्ट बदलवला का? आपला पण व्हिडिओ घेऊ ना.
इकडे आपली घागर देवघर.
आता बाहेर का आला घरातच बसा ना. घरामध्ये नको तो मग बाहेर बसूया. बरं चालेल.
तुमचा मस्त व्हिडिओ काढा.
हा प्रसाद नैवेद्यामध्ये काय ठेवला होता?
तुम्ही आता मी घरी जाऊ का?
ड्रॉप टाका म्हटले.
मग खालो हाताने.
तिकडे बोला.
राम राम म्हणा रे भाऊ.
राम राम.
ते द्या.
फोटो काढते का व्हिडिओ काढते?
दोन्ही पण.
एक.
वहिनी.
वाटच पा मी केस.